मित्रांनो, जंगलातील सर्व प्राणी जंगलाच्या राजाला म्हणजे सिंहाला पाहून नतमस्तक होतात. पण तुम्ही कधी सिंहाला घाबरताना कधी पाहिले काय? सिंहासारख्या बलाढ्य राजाचे भित्रे रूप सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. काही सिंहिणींना घाबरून स्वतःचा जीव वाचवताना हा सिंह दिसतोय. हे viral झालेले दृश्य कोणत्याही चित्रपटाच्या सीनपेक्षा कमी वाटत नाही. नक्की नेमकं काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, यामध्ये सिंहिणीचा एक ग्रुप जंगलातील मोकळ्या जागी आराम करत असल्याचं पाहायला मिळतंय आणि याच वेळी तिथे जंगलाचा राजा म्हणजेच सिंहाची जबरदस्त एंट्री होते. हे दृश्य पाहून असे वाटते की तो गुपचूप त्यांच्यात घुसून त्यांचे संभाषण ऐकण्याचा प्रयत्न करतोय, पण तितक्यात एक सिंहीण त्याची ही चोरी पकडते आणि गर्जना करत त्याच्यावर हल्ला करू लागते. हे पाहताच बाकी सिंहिणी देखील रागाने पेटतात आणि एकट्या सिंहाला अशा सिंहिणीच्या ग्रुपमध्ये घुसल्याचे पाहताच त्याला मारण्यासाठी त्याच्यावर तुटून पडतात. सिंह हे सर्वच पाहून खूप घाबरतो आणि लगेच तिथून उठून पळायची तयारी करू लागतो. सिंह बचावासाठी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो खरा, पण सिंहिणीची संख्या इतकी जास्त असते की त्याच्यासमोर त्याचं काहीच चालत नाही आणि अखेर त्याला तिकडून त्याला पळच काढावा लागतो. सिंहाची झालेली ही फजिती आता सोशल मीडियावरती चांगलीच viral होत आहे आणि नेटकरी हा व्हिडिओ पाहून मजा देखील लुटत आहे. हा viral झालेला video the big cat spire नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे आणि विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. एका जसं म्हटलंय, सर्व जोडीदारांना नेहमी आनंदी ठेवणे कठीण, जीवनाचे धडे. तर दुसऱ्या जसं म्हटलंय, त्याने त्याला का घालवले. तर तिसऱ्या जसं म्हटलंय, म्हणून महिलामध्ये कधी पडू नये.